नमस्कार मित्रांनो, मी आपले Active Education YouTube channel मध्ये स्वागत करतो आहे. आपणासाठी महत्त्वपूर्ण दोन बातम्यांचे स्पष्टीकरण, दिलासादायक बातम्यांचे स्पष्टीकरण करतो आहे. तर चला पाहूया, आपला जास्त वेळ न घेता दोनही बातम्यांचे स्पष्टीकरण. खुशखबर, आत्ताच्या घडीच्या मोठ्या ब्रेकिंग न्यूज. आजच्या दोन महत्त्वपूर्ण ठळक बातम्या, पेन्शनधारकांच्या संदर्भात नवीन अपडेट. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, आजच्या आताच्या घडीच्या ठळक दोन महत्त्वपूर्ण बातम्यांचे स्पष्टीकरण, पेन्शनधारकांच्या संदर्भात जाणून घ्या सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. पेन्शन योजनेच्या संदर्भात दोन महत्त्वपूर्ण ठळक बातम्या आली नवीन अपडेट समोर. पेन्शन धारकांना मिळणार मोठा दिलासा. चला तर पाहूया या दोन मोठ्या पेन्शन संदर्भातील बातम्याचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया स्पष्टीकरण. बातमी क्रमांक 1. नमस्कार मित्रांनो, प्रथम बातमी क्रमांक 1 पाहूया, नंतर ही बातमी संपल्यानंतर दुसरी बातमी परत याच व्हिडिओत पाहूया. पहिली बातमी, जुनी पेन्शन योजना अंतर्गत असणाऱ्या कर्मचारी व अधिकारी यांना भविष्य निर्वाह निधी योजना लागू आहे. काय अशा योजना व पेन्शन केंद्र सरकारकडून विशिष्ट व्याजदर दिली जाते. सदर व्याज वर्षातून 3 वेळा सुधारित करण्यात येते. या संदर्भातील अर्थ मंत्रालयाकडून दिनांक 3 जानेवारी 2025 रोजी महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झाले आहे. सदर परिपत्रकानुसार सरकारी कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधी जमा रकमेवर तसेच तत्सम जमा रकमेवर दिनांक 1 जानेवारी 2000 पासून सुधारित व्याज दर अदा करण्याची परवानगी देण्यात आली आहे. सन 2022-23 मध्ये भविष्य निर्वाह निधीच्या जमा रकमेवर 8.15% सर्वाधिक व्याज दर आला होता. तर मागील वर्षात देखील भविष्य निर्वाह निधीचे व्याज दर 7.10% होता. नवीन वर्षापासून कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधीचा व्याज हा निधीचा दरमहा व्याज जमा होणार आणि रकमेवर 7.1 म्हणजेच 7.1% व्याज.
आणि व्याजदर खात्यात जमा होतो आणि व्याजदर सरकारने निर्धारित केला आहे. बातमी क्रमांक 2. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओच्या बातमी क्रमांक 2 चे स्पष्टीकरण पाहूया पुढील प्रमाणे. या पेन्शन योजनेची रक्कम वाढली, आता मिळणार इतकी पेन्शन. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओतून आपण एक महत्त्वपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण करत आहोत. विधवा पेन्शन योजनेच्या माध्यमातून विधवा महिलांना दरवर्षी आर्थिक मदत करण्यासाठी पेन्शन दिले जाते, जेणेकरून ते त्यांच्या दैनंदिन जीवनातील अपेक्षा पूर्ण करू शकतील आणि शारीरिक, सामाजिक आणि मानसिक सुरक्षितता देखील अनुभवू शकतील. विधवा निवृत्ती योजना किती उपलब्ध आहेत? महाराष्ट्र राज्यामध्ये दरमहा 600 रुपये मिळतात. बिहारमध्ये दरमहा 400 ते 800 रुपये मिळतात. उत्तर प्रदेशमध्ये दरमहा 600 ते 1200 रुपये मिळतात. मध्य प्रदेशामध्ये दरमहा 600 ते 1200 रुपये मिळतात. राजस्थानमध्ये 750 ते 1500 रुपये मिळतात. विधवा पेन्शन योजनाची पात्रता काय असणे हे आपणास आवश्यक माहीत हवे. या योजनेचा लाभ महिलांना मिळवण्यासाठी, महिलांसाठी विधवा निवृत्ती योजनेचा लाभ घेण्यासाठी या महिलांना दाखला, आधार कार्ड, विधवा प्रमाणपत्र आणि बँक खाते नंबर इत्यादी कागदपत्रे सादर करावी लागतील. विधवा पेन्शन योजनेसाठी अर्ज कसा करावा? विधवा पेन्शन योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया अत्यंत सोपी आहे, अतिशय सोपी आहे. सर्वप्रथम तुम्हाला जवळच्या ऑनलाईन पोर्टलवर किंवा सरकारी कार्यालय किंवा पंचायत कार्यालयात जाऊन अर्ज करावा लागेल. अर्ज करताना मागितलेल्या कागदपत्रे सादर करावी लागतील. प्रत्येक विधवा महिलांना लाभ मिळतो यासाठी ही प्रक्रिया भारत सरकारने लागू केली आहे. या योजनेचे हेतू आणि फायदे काय आहेत या संदर्भात आपण माहिती मिळवूया. योजनेचा मुख्य उद्देश महिलांना सक्षम आणि स्वावलंबी बनवणे, जेणेकरून शारीरिक व मानसिक दृष्ट्या मजबूत होतील. विधवा पेन्शन योजनेचा लाभ फक्त विधवा महिलांनाच मिळतो. त्याचा लाभ म्हणून त्यांना दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी दरमहा काही रक्कम दिली जाते आणि ती रक्कम विधवा पेन्शन योजनेच्या माध्यमातून महिलांच्या आरोग्याबाबतची व जैन जीवनशैलीकडे लक्ष देऊ शकतात. याकरता विधवा महिलांना पेन्शन देण्याची योजना केली आणि करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. Thank you very much, lot of thanks. धन्यवाद.